Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आली DP दादांची फॅमिली. वडिलांना पाहताच DP दादांना झाले अश्रू अनावर. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये DP दादा यांचे वडील, आई आणि बायको हे त्यांना भेटायला आलेले आहेत आणि त्या बाबतीतचाच एक प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. तर नेमकं काय आहे त्या प्रोमोमध्ये हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये बिग बॉस अशी घोषणा करतात की एका सदस्याचं स्वप्न होतं की वडिलांकडून आपलं कौतुक व्हावं, वडिलांना आपला अभिमान वाटावा आणि बिग बॉस ही घोषणा करताच DP दादांचे वडील घरामध्ये एंटर होतात आणि त्यांना पाहून DP दादांचे अश्रू अनावर होतात. दोघंही एकमेकांना मिठी मारून प्रचंड रडताना पाहायला मिळाले. त्यानंतर DP दादा वडिलांच्या पायाशी बसून त्यांचे पाय दाबतात आणि त्यानंतर त्यांचे वडील असे म्हणतात की ह्याच्यापेक्षा मोठं सुख माझ्या आयुष्यात नाही. त्यानंतर DP दादांची आई देखील घरामध्ये एंटर करते आणि आईला पाहून देखील DP दादा प्रचंड रडताना पाहायला मिळाले आहे. DP दादांची आई देखील त्यांना असं म्हणते की मला तुझ्यावर फार फार अभिमान आहे. त्यानंतर DP दादांची बायको घरामध्ये आल्या आल्या DP दादांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेते आणि त्यानंतर DP दादा दोघींना मिठीत घेऊन ढसाढसा रडताना पाहायला मिळालेत आणि हे सर्व पाहून घरातील सर्व सदस्यांचे देखील डोळे पाणावले होते. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.